जोहार, मी श्रीमंत सुरपाम. आपण पाहत आहात एस भारत न्यूज, जनसामान्याचा आवाज. बातमी आहे गडचिरोलीहून.
गडचिरोली जिल्हा पोलीस दलासमोर चार नक्षल्यांनी केले आत्मसमर्पण. दोन पतीपत्नीचा यात समावेश. अठ्ठावीस लाखाचे होते बक्षीस. शासनाच्या आत्मसमर्पण धोरणामुळे प्रभावित होऊन तसेच नक्षली चळवळीला कंटाळून तीन फेब्रुवारी रोजी चार जहाल नक्षल्यांनी गडचिरोली जिल्हा पोलीस तथा सी आर पी एफ दलासमोर आत्मसमर्पण केले आहे. यामध्ये दोन पती-पत्नी नक्षल जोडप्याचा सुद्धा समावेश आहे. या नक्षल्यावर शासनाने बक्षीसही जाहीर केले होते. या नक्षल्यांची नावे अशोक पोचा सडमके उर्फ बालन्ना उर्फ चंद्रशेखर, वय वर्ष त्रेसष्ट, D V C M technical team, राहणार अर्कापल्ली, तालुका अहेरी, जिल्हा गडचिरोली. वनिता दोहे झोरे, वय वर्ष चौपन्न, S C M technical team, राहणार कोरनार, तालुका एटापल्ली, जिल्हा गडचिरोली. साधू लिंगू मोहदा उर्फ शैलेश उर्फ समीर, वय वर्ष तीस, प्लाटून बत्तीस सदस्य, राहणार तुमरकोंडी, तालुका भामरागड, जिल्हा गडचिरोली व मुन्नी पोदिया कोरसा, वय वर्ष पंचवीस, पार्टी सदस्य, राहणार सिलिंगेर, तालुका कोडा, जिल्हा सुकमा, छत्तीसगड यांचा समावेश असल्याची माहिती आपल्याकडे आहे.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या एस भारत यूट्यूब न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जोहार.